नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महाफीड Mahamitra Ajay Ramdas Thorat. तर आज आपण यावल तालुक्यातील मोहन कुलकर्णी यांच्या पपई प्लॉटला आलेलो आहे. तर दादांची प्लॉटची लागवड ही 1 मार्चला झालेली आहे. तर अगदी लागवडीपासून आजची म्हणजे फ्लॉवरिंग स्टेज आणि थोड्याफार प्रमाणात माल लागायला पण सुरुवात झालेली आहे. तर या कंडिशनपर्यंत संपूर्ण महाफीडची ट्रीटमेंट असलेला हा प्लॉट आहे. तर त्यांनी त्या पिकाच्या अवस्थेनुसार आपण जे न्यूट्रिशन त्याला दिलेले आहे त्यामध्ये न्यूट्रीफॉस सुद्धा वापरलेलं आहे. तर न्यूट्रीफॉस वापरल्यानंतर दादांची काय अनुभव आला, त्यांचा काय प्रतिक्रिया आहे ते आपण आज जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपण ह्या प्लॉटला 2 ते 3 टप्प्यामध्ये अवस्थेनुसार न्यूट्रीफॉस दिलेलं आहे. तर न्यूट्रीफॉस दिल्यानंतर तुम्हाला त्याचा काय अनुभव आला?
हो, मी न्यूट्रीफॉस सगळ्यात पहिले जे दिलं हे लागवडीच्या लगेच दुसऱ्या दिवशी दिलं होतं. न्यूट्रीफॉस, मिक्सॉल डी आणि मायक्रोरायझा हे दिलं होतं. त्याच्याने काय झालं माहिती आहे का, की झाडांच्या रोपांची जी सेटिंग म्हणजे रोपं जे पपईचे आहे हे लवकर सेट झाले. नंतर त्याच्यात 2-3 टप्प्यानंतर म्हणजे पपईची जी अवस्था असते, स्टेज राहते, त्या स्टेजनुसार मी न्यूट्रीफॉस दिलं. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की झाडाची जी बुंदा जो आहे हा बुंदा तुम्ही बघू शकता, प्लस याच्यात व्हाईट रूटची संख्या पण बघू शकता, ही दिसते आहे, हे बघा बारीक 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 बारीक. आणि त्याच्यात पुन्हा न्यूट्रीफॉस 2 वेळेस सोडल्यानंतर फुलांची सेटिंग पण बघू शकता आणि फळांची साईज पण बघू शकता. तर न्यूट्रीफॉस वापरल्यामुळे बुंदा, नंतर तुमची रूट्सची जी डेव्हलपमेंट आहे ती खूप चांगली होते आणि फळांची जी सेटिंग आहे ती एकदम व्यवस्थित होते. त्याच्यामुळे मी माझ्या शेतकरी मित्रांना असं सांगू इच्छितो की तुम्ही न्यूट्रीफॉस नक्की वापरा पपईला. धन्यवाद.